आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
कौशल्य या ठिकाणी दिसून येत आहे. ऑल इंडियाचे कार्याध्यक्ष आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेबांचं योगदान या ठिकाणी दिसून येत आहे. मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असल्यानं राष्ट्रवादीची भूमिका या ठिकाणी प्रखरपणे आपल्या माध्यमांसमोर मांडत आहे. महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या तिघांनीही नेत्यांनी सोलापूर शहरामध्ये महायुतीचे जे तीन उमेदवार दिले होते त्या तिन्ही उमेदवाराला आम्हा सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या घटक पक्षांनी भरभरून असा त्यांचा सक्रिय पद्धतीने काम करून या ठिकाणी विजयश्री मिळवून दिलेला आहे. मला आवर्जून शहर मध्यच्या बाबतीत आवर्जून उल्लेख करू वाटतोय. शहर मध्य बाबतीत मी ज्या परिसरामध्ये प्रतिनिधित्व करतो त्या परिसरामधील सेटलमेंट परिसर असेल, रामवाडी परिसर असेल, लिंबेवाडी असेल, विजापूर नाका असेल, हिराणवस्तीचा परिसर असेल, लिंबेवाडीचा भाग असेल, या तमाम भागातील जनतेचा मी मनस्वी राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता, राष्ट्रवादीचा एक पदाधिकारी म्हणून मी स्वतः असेल, आमच्या सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल आणि आमच्या तमाम इच्छा भगवंताच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांचा साष्टांग दंडवत घालून हात जोडून त्यांना वंदन करतो. कारण त्यांच्या आशीर्वादामुळं, त्यांच्या प्रेमामुळं, त्यांनी दिलेल्या योगदानामुळं आज शहर मध्यचा निकाल या माझ्या भागातून बहुमत असं मताधिक्य आदरणीय देवेंद्रदादा कोठेंना दिसून आलेलं आहे. त्याच पद्धतीनं माझ्या भागामधील कैकाडी समाज असेल, माझ्या भागामधील पामलूर समाज असेल, माझ्या भागामधील तकारी समाज असेल, या तिन्ही समाजामधील प्रमुख नेते मंडळी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, सर्व समाज बांधव असतील आणि माझ्या परिसरातील संपूर्ण भटका विमुक्त समाज असेल, या सर्व समाज बांधवांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण प्रचाराच्या काळामध्ये आपण आदरणीय देवेंद्रदादा कोठेंना समर्थन दिलं, त्या समर्थनामुळं आज देवेंद्रदादा कोठे या ठिकाणी सक्षम पद्धतीनं चांगल्या मताधिक्य घेऊन या ठिकाणी विजयश्री प्राप्त केलेला आहे. त्यामुळं मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागातील सर्व घटकांचा, सर्व अनुयायांचा आणि सर्व तिन्ही विशेष करून कैकाडी समाज, तकारी समाज, पामलूर समाज आणि सर्व भटक्या विमुक्त समाजाचा मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी या विजयामध्ये माझे मोची समाज बांधव देखील निर्णायक भूमिकेमध्ये आहेत. त्यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सहभाग नोंदवला, सक्रियपणाने भाग घेतला. निश्चितपणानं या सगळ्या बाबींचा मी सर्व समाज बांधवांचा, राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांचा, सर्व अनुयायांचा मनस्वी आभार व्यक्त करतो. हात जोडून सर्वांना पुन्हा एकदा दंडवत घालतो आणि राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्ते या नात्यानं मला निवडणुकीच्या कलमध्ये जो दिसून आला, माझ्या भागातील काँग्रेस पक्षाचे काही उत्साही कार्यकर्ते त्यांनी माध्यमांसमोर येऊन काही मनोगत व्यक्त केलं, समाजाबद्दलचं काही मत व्यक्त केलं. त्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण चिंतन करणं गरजेचं आहे, कारण कल जनतेचा, आपल्या भागाचा, आपल्या समाजाचा <clears throat> महायुतीचे जे नेते आहेत, आदरणीय अजितदादा, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या विकास कामाच्या जोरावर लोकांनी सर्वांनी भरभरून मतदान केलेलं आहे. त्यामुळं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे असं मी माझं मनोगत व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी या ठिकाणी प्रेम दिलात, आशीर्वाद दिलात त्याबद्दल मनस्वी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
जय.